हा माझे इयत्ता पहिली वर्गाचे विद्यार्थी एक छान कृती इंग्रजी विषयाची ॲक्टिव्हिटी करून दाखवणार आहेत. बघा मी त्यांना इंग्रजीतून काहीतरी विचारणार आहे आणि ते सुद्धा थोडं शांत बसा. इंग्रजीमध्येच काहीतरी आपल्याला सांगणार आहे. नेमकं ते काय सांगतायत आपण त्यांच्याकडूनच ऐकूयात का जरा? What can you do?
I can play.
अरे वा I can play. Very good. Srushti, what can you do?
I can swim.
Ah, you can swim. What can you do, Vaish? I can
Write.
I can write. Very good. Devrao, what can you do? I can I can read.
I can read. Read.
Wow, very good. Adarsh, what can you do?
Dance.
I can dance. Very good. Uh, चला Shivraj, what can you do?
I can catch.
I can catch.
I can catch.
Very good.
I can throw.
Shivraj, come here. Uh, what can you do?
I can throw.
I can throw. Very good. Allu आमची आली बघा. What can you do?
I can play.
I can play. लांब सारखा मागच्या मागासारखा थोडे. Salman, what can you do? I can sing.
I can sing.
Very good. I can sing.
I can.
Arnav, what can you do?
I can catch.
I can catch. What can you do?
I can dance.
Very good. I can dance. Arohi, what can you do?
I can dance.
I can dance. Very good. बघा मुलांनी इतकं छान सांगितलं म्हटलं इंग्रजीमध्ये त्यांनी एक एक वाक्य आज बोललेले आहेत. पहा आणि निश्चितच काय हा वंश थोडं शांत उभं राहायचं.
Madam वैशूला सांगा ना.
तुम्हाला शाबासकी नकोय का?
हो शाबास
मग आपण आपण रॅकेट टाळी घेतली ना आज? हा आता बघा माझ्यासारखी रॅकेट टाळी करायची. तुम्हाला रॅकेट टाळी घ्यायची ना आता?
हो
मग छान हा.
शाबास शाबास शाबास.
छान छान.